मराठवाड्याला भीषण पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. बहुतांश पाणीसाठ्याची सध्याची दयनीय अवस्था आहे. पावसाळ्यापूर्वी प्रकल्पातील गाळ काढून त्याची साठवण क्षमता वाढवण्याचे काम हाती घेतले जाते, परंतु राज्य शासनाची उदासीनता आणि लोकसभा निवडणुकीत गुंतलेल्या प्रशासनामुळे गाळ काढण्याच्या कामामध्ये दिरंगाई झाली आहे. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात केवळ 57 ठिकाणी कामांना सुरुवात झाली असून आतापर्यंत केवळ 59% गाळ काढण्यात आला आहे, तर 8 कामे अद्याप देखील प्रशासकीय मान्यतेच्या प्रतीक्षेतच असल्याचं दिसून येत आहे. बेफाम पाणी उपसा, तीव्र उष्णतेमुळे झालेले बाष्पीभवन यामुळे जिल्ह्यातील जलसाठ्यांची स्थिती दयनीय झाली आहे. मराठवाड्यातील सर्वात मोठ्या जायकवाडी धरणात फक्त 6% पाणीसाठा आहे, तर 16 मध्यम प्रकल्पांमध्ये केवळ 4% पाणीसाठा असून लघु प्रकल्पांच्या 98 जलाशयात केवळ 7% पाणीसाठा उरला आहे. 36 प्रकल्प जोत्याच्या खाली गेले आहेत. 18 प्रकल्प कोरडे ठाक आहेत. भीषण पाणी टंचाई निर्माण झाल्याने जिल्ह्यामध्ये 708 टँकरने पाणी पुरवठा सुरू आहे. या स्थितीमध्ये सर्वच प्रकल्पातील गाळ काढून साठवण क्षमता वाढवण्याची गरज होती, जेणेकरून जिल्ह्यामध्ये पुन्हा पाणी टंचाई भासणार नाही. परंतु गाळ काढण्याच्या कामाला उशिरा सुरुवात झाली आहे. लोकसभा निवडणुकीच्या आचारसंहितेपूर्वी 57 कामांना प्रशासकीय मान्यता मिळाली होती. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सर्व तालुक्यातील कामे याप्रमाणे बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विविध प्रकल्पातील 51 ठिकाणावरून काढला गाळ तर 57 ठिकाणावरून जवळपास 8,15,140 घनमीटर गाळ काढण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले होते. पण मे अखेरपर्यंत 51 ठिकाणावरून केवळ 4,82,543 घनमीटर एवढाच गाळ काढण्यात आला आहे. पुढील आठवड्यामध्ये मराठवाड्यात मान्सून धडकण्याची शक्यता आहे. मान्सूनचे आगमन होताच गाळ काढण्याच्या कामांना देखील ब्रेक लागणार आहे आणि त्यामुळे उर्वरित 40% गाळ तसाच राहणार आहे. त्यामुळे साठवण क्षमता कमी होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. लोकसभा निवडणुकीची आचारसंहिता लागू झाल्याने 8 कामांचे प्रस्ताव पडून राहिले आहेत. यामध्ये खुलताबाद तालुक्यातील 4, कन्नड तालुक्यातील 1, फुलंब्री तालुक्यातील 1 आणि वैजापूर तालुक्यातील 2 कामांचा समावेश आहे. या 8ही ठिकाणावरून 1,80,137 घनमीटर गाळ काढण्यात येणार होता. या कामांना प्रशासकीय मंजुरीची प्रतीक्षा आहे. तर 815.14 घनमीटर साठवण क्षमता वाढणार आहे. गाळ काढण्याच्या कामांसाठी 4 सामाजिक संस्थानांची नियुक्ती करण्यात आली आहे. मृद आणि जलसंधारण विभागाच्या मंजूर 57 कामांना एकूण 6,02,22,000 एवढा खर्च लागणार आहे. तर जिल्हा परिषदेच्या मंजूर कामांना 1,10,13,000 इतका खर्च लागणार आहे. 57 कामातून 815.13 घनमीटर साठवण क्षमता वाढणार आहे, अशी माहिती मृद आणि जलसंधारण विभागाच्या वतीने प्राप्त झाली आहे.